राम राम मंडळी, मी rohini baste स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. हो हो बऱ्याच दिवसानंतर आली आहे, पण दिवाळीमध्ये बिझी असल्यामुळे काही व्हिडिओ करता आले नाही. त्यानंतर आम्ही गेलो होतो देवदर्शनाला. म्हटलं चला हा अनुभव किंवा हा प्रवास तुमच्याबरोबर शेअर करूया, कारण तुम्ही जर गेले तर तुम्हाला ह्या अनुभवाचा थोडा तरी फायदा होईलच ना. तर अकरा तारखेला रात्री नऊ वाजता नाशिक ते खाटूश्याम यात्रेला आम्ही सुरुवात केली. यामध्ये धार्मिक स्थळं सर्व होते. तर जाता जाता आम्हाला पहिल्यांदा लागणार होतं ओंकारेश्वर. हा रात्रीचा प्रवास नऊ दहा तासाचा होता. रात्री सगळेजण जेवण करून आलेले होते. बॅगा तर अशा भरून आणल्या होत्या, कारण थंडी सुरू झालेली होती ना. आणि रात्रीचा प्रवास म्हटल्यानंतर खूप छान होतो, कारण सगळी सगळीकडे शांतता असते आणि गाडीमध्ये फक्त चालू असतात ती जुनी गाणी. गाणे ऐकता ऐकता कधी डोळा लागला कळलंच नाही. पहाटे जाग आली तर आम्ही मध्य प्रदेशमध्ये पोहोचलेलो होतो. सकाळी आम्ही सहा वाजता सहा साडेसहाला ओंकारेश्वरला पोहोचलो. त्या ठिकाणी आंघोळी वगैरे करण्यासाठी हॉटेल रूम घेतले होते. सगळेजण फ्रेश झाले, आंघोळी झाल्या आणि इतकं छान वातावरण होतं सकाळचं का बस. त्यानंतर चहा वगैरे घेतला, नाश्ता केला आणि आमचे भाऊराया तर एकदम खुश होते. नाश्त्यामध्ये सकाळी सकाळी होती इडली सांबार आणि उपमा. चहा झाला आणि हॉटेलजवळच आम्ही रिक्षा बोलवलेल्या होत्या, म्हणजे सगळेजण रिक्षाने देवदर्शनाला मंदिराजवळ जाणार होते, कारण मोठ्या गाड्या काही तिकडं जाणार नव्हत्या. मग रिक्षाच्या साहाय्याने आम्ही ममलेश्वरच्या पुलापर्यंत गेलो आणि पुलावरून ओंकारेश्वरच्या दर्शनाला निघालो. इतकं छान वातावरण होतं. सकाळी सकाळी सूर्याचे किरण छानपैकी अंगावर येत होते. नर्मदा नदीचं दर्शन घेतलं आणि ओंकारेश्वरला गेलो. आता आपण व्हिडिओ बघतो तेव्हा पूल खूप लांब वाटतो आपल्याला, पण नाशिककरांनो जसा आपला व्हिक्टोरिया पूल आहे ना तेवढंच अंतर आहे. फक्त उतरताना ओंकारेश्वरच्या जवळ थोडासा उतार येतो, त्यामुळे वयस्कर लोकांना तो चढण्यासाठी किंवा उतरण्यासाठी दम लागतो. तर बोलता बोलता ओंकारेश्वरमध्ये पोहोचलो. त्या ठिकाणी आम्ही पास काढलेला होता, कारण गर्दीच्या रांगेत इतक्या वेळ उभं राहणं शक्य नव्हतं, म्हणून आम्ही व्ही आय पी पास काढून घेतला. त्या ठिकाणी तीनशे रुपयाचा व्ही आय पी पास होता, ऑनलाईन काढायचा असतो. एक जणाची माहिती जरी भरली त्याखाली आपले बाकी घरातल्या लोकांचे नावं टाकले की सगळ्यांचे पास एकखटी भेटतात. आणि आमच्यासोबत सायबा टूर आणि ट्रॅव्हलचे जे मालक होते नंदूदादा, त्यांचा अनुभव हा कामी पडत होता. ते जागोजागी आम्हाला माहिती देत होते. पास काढल्यानंतर देवासाठी प्रसाद फुलं घेतले आणि आम्ही निघालो दर्शनासाठी. आता व्ही आय पी पास काढल्यानंतरही तुम्हाला पाच दहा मिनटं अंतरावर चालावं लागतं. पासचे जे लेबल असतात ते हाताला लावून घ्यायचे, म्हणजे मंदिरामध्ये ते दाखवावं लागतात किंवा दोन तीन ठिकाणी चेक पण होतात.
आता आईला इतक्या पायऱ्या चढणं शक्य नव्हतं, पण हळूहळू महादेवाचं नाव घेत आई ते तीन जिने चढली. आठ आठ पायऱ्यांचे जिने होते, जास्त काही नाही. आणि सकाळचं वातावरण असल्यामुळं काही जास्त दम पण लागला नाही. ओंकारेश्वरचं मंदिर खूप छान आहे आणि ओम आकाराच्या बेटावर वसलेलं हे मंदिर असल्यामुळे याला नाव पडलं ओंकारेश्वर. नर्मदा नदी आणि कावेरी नदीचं या ठिकाणी संगम आहे. नर्मदा नदी गंगेसारखीच पवित्र मानली जाते. या ठिकाणी डुबकी मारली का सगळे पापमुक्त होतात. ओंकारेश्वरचं दर्शन घेऊन आम्ही पुलाच्याच बाजूनी ममलेश्वरला जाणार होतो, कारण नर्मदा नदीचा घाटावरून जाण्यासाठी म्हणजे होडीतून जाण्यासाठी तो घाट उतरावा लागणार होता आणि चढावा पण लागणार होता. आणि आई आणि पप्पांना तब्येतीमुळं इतक्या पायऱ्या किंवा घाट चढणं शक्य नव्हतं आणि उतरणं शक्य नव्हतं. आम्ही विचार केला का नर्मदा नदीकडे म्हणजे ओंकारेश्वरला यायला संधी परत भेटेल, पण मम्मी आणि पप्पांसोबत आम्हीही पुलावरून जाणार होतो. होडीने जायचं म्हटल्यानंतर दम जास्त लागणार होता. मग काय, ममलेश्वराच्या पुलाजवळ आलो. त्या ठिकाणापासून दहा दहा रुपये देऊन आम्ही डायरेक्ट गेलो मंदिराजवळ. ममलेश्वरचं मंदिर पण खूप छान आहे, गर्दी जास्त नाही आहे आणि दर्शनं पण खूप छान होतात. ओंकारेश्वरला आपल्याला ज्योतिर्लिंगाला हात लावायला भेटत नाही, पण ममलेश्वरला आपल्याला पाणी वाहता येतं आणि गर्दी असल्यामुळं त्या ठिकाणी या नंबर लावा लागला, पण दर्शन खूप मोकळे आणि छान झाले. ममलेश्वरला आम्ही मम्मीच्या हातून अभिषेक केला होता आणि दर्शन इतकं छान झालं का खूप भारी वाटतं. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणजे ओंकारेश्वर आणि असं मानलं जातं का ममलेश्वर आणि ओंकारेश्वर नदीच्या दोन्ही बाजूच्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्यानंतर बारा बारा ज्योतिर्लिंगाचं ओंकारेश्वर दर्शन पूर्ण झालं असं मानतात. अभिषेक वगैरे केल्यानंतर ममलेश्वर परिसरात जी छोटी छोटी मंदिरं आहे ती आम्ही फिरलो, दर्शनं घेतले. छोट्या छोट्या मंदिरांमध्ये वेगवेगळ्या आकारात ज्योतिर्लिंग आहे महादेवाचे, त्या ठिकाणी दर्शनं घेतले. आणि हो, फिरायला गेलो आणि फोटो काढले नाही, रील केले नाही, हे कधी शक्य आहे का? आजकालची ती काय म्हणतात गरज झालेली आहे. आणि आम्ही सुद्धा फोटो काढले, काही रील बनवले. ममलेश्वरचं दर्शन झाल्यानंतर मम्मी पप्पाला एका ठिकाणी बसून दिलं. त्यानंतर आम्ही दोघं बहीण भाऊ निघालो गोमुखाकडे, म्हणजे गोमुखाचा जो घाट आहे त्या ठिकाणी. नदीकडून आपण जेव्हा ओंकारेश्वरचं दर्शन घेऊन येतो तो होडीने याच ठिकाणी येतो. आता आम्ही दोघं जण गेल्यानंतर गोमुखाचं दर्शन घेतलं, त्या त्या ठिकाणी जे शिवलिंग आहे त्याची पूजा केली आणि घरी येताना तीर्थ म्हणून पाणी घेतलं.
खूप छान वाटतं. सकाळी आमचं नऊच्या आत दोन्ही ठिकाणचं दर्शन झालेलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज होती कालभैरव जयंती आणि जयंतीचा सप्ताहाचा कार्यक्रम नदीच्या किनारी चालू होतात. इतके मासे होते किनाऱ्यावरती का बास. मग काय, नर्मदा नदीचं पाणी अंगावर घेतलं, दर्शन घेतले, पुन्हा एकदा ओंकारेश्वरला हात जोडले आणि म्हटलं, बाबा सगळा प्रवास आमचा चांगला होऊ दे, महादेवा तुझी कृपा अशीच आमच्यावर सदैव राहू दे. दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो उज्जैनला. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक उज्जैन आणि त्या ठिकाणी असलेल्या कालभैरवनाथाचं दर्शन आजच्या दिवशी म्हणजे कालभैरवनाथ जयंतीच्या दिवशी होणार, हा आनंद मी शब्दात सांगू शकत नाही. कारण तुम्हाला तर माहिती आहे, मी आहे वडनेर भैरवची आणि माझं ग्रामदैवत आहे कालभैरवनाथ. दुपारी एका ठिकाणी जेवणासाठी गाडी थांबलेली होती. पनीर भाजी, पोळी, वरण भातचं जेवण केलं. गाडीमध्ये मस्तपैकी झोपलो होतो आणि तीन वाजता आम्ही उज्जैनमध्ये पोचलो. खूप छान प्रवास झाला. त्यानंतर आम्हाला दर्शन घ्यायचं होतं कालभैरवनाथ आणि काल महाकालेश्वरचं. तर उज्जैनमध्ये पोचल्यानंतर हॉटेलवरती गेलो आणि त्या ठिकाणी प्रत्येकाला त्यांच्या रूमची चावी देण्यात आली आणि सगळ्यांचं आवरून झाल्यानंतर निघणार होतो ते कालभैरव आणि महाकालेश्वरच्या दर्शनाला. पुढचा प्रवास पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.